महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची अठरा जून रोजी पत्रकार परिषद पार पडली या पत्रकार परिषदेमध्ये हिंदी सक्तीचा तीव्र विरोध करत सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रातील शाळांच्या मुख्याध्यापकांना उद्देशून एक पत्र वाचून दाखवलं राजसाहेबांचं हेच पत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यातील पेण तालुका आणि शहरातील गुरुकुल शाळा कार्मेल शाळा पेण शिक्षण मंडळ प्राथमिक शाळा अशा शहर आणि ग्रामीण भागातील सर्व प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय या शाळांच्या मुख्याध्यापकांना मनसे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासोबत उपस्थित पेण तालुका उपाध्यक्ष प्रसाद पाटील विजय पाटील नितेश पाटील श्रीराम पाटील प्रशांत म्हात्रे पेण अध्यक्ष गौरी पाटील पेण शहर संघटक नितीन पाटील पेण शहर उपाध्यक्ष ऋषी कोळी पंकज पाटील हमरापूर विभाग अध्यक्ष तेजस पाटील उपविभाग अध्यक्ष नमस्कार पाटील जिते उपविभाग अध्यक्ष विवेक पाटील जिते विभाग अध्यक्ष भानुदास पाटील जिते उपविभाग अध्यक्ष भरत पाटील आदींच्या हस्ते देण्यात आलं साहेब ठाकरे यांनी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य सरकार आणि महाराष्ट्र शिक्षण विभाग हे जे काही हिंदीची सक्ती करता जे मराठी शाळांवरती जे काही हिंदी अभ्यासक्रम हिंदी अभ्यासक्रमामध्ये इन्क्लूड करून जो काही मराठीवरती गळचपी करायचा जो प्रयत्न करत आहे करता आज आम्ही रायगड जिल्ह्यातील पेन तालुक्यात आणि पेन शहरातील सर्व शाळांना पत्रक देत आहोत आणि त्या पत्रकाच्या संदर्भात सांगायचं सा झालं की सन्मान्य राजसाहेबांनी मराठी भाषेची जी काही भूमिका आहे किंवा मराठी भाषेकर जी गळचपी होण्याकरता हे जे राज्य सरकार जे काही डाव आखत आहे त्याची भूमिका पत्रकामध्ये दिली होती आणि ते आज पत्रक आम्ही दिलेलं आहे फक्त एवढंच सांगतो की मराठी भाषेकरता किंवा मराठी भाषेच्या संवर्धनाकरता महाराष्ट्र सैनिकाचं रक्त सांडलं किंवा आमचं येणाऱ्या काळामध्ये आमच्यावरती कुठलाही जरी अत्याचार झाला करता तरी आम्ही ते तयार आहोत कारण मराठीच्या भाषेसाठी का आणि मराठीच्या संवर्धनासाठी आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक आमच्या रक्ताचं पाणी करू एवढं नक्कीच आणि ह्या राज्य सरकारने लक्षात घ्यावं की अ मय क्या करू वो क्या करू आम्हाला त्याची गरज नाही आम्हाला महाराष्ट्रासाठी फक्त मराठी आणि मराठीचीच गरज आहे आणि हे राज्य सरकारने लक्षात घ्यावं जय हिंद जय महाराष्ट्र सबस्क्राईब नेव्हर मिस अन अपडेट